हा व्हिडिओ भादोले आणि शिगांव यामध्ये पूल आहे वारणा नदीवरील, त्याच्या बरोबर उत्तरेला हे धरण आहे, छोटंसं पाणी अडवलेलं आहे आणि ते जास्त होऊ नये म्हणून या ठिकाणी दरवाजे सोडलेले आहेत. या धरणामुळं शिगावच्या आसपासचा, आष्ट्याच्या आसपासचा, भादोलेच्या आसपासचा, वडगावच्या आसपासचा सर्व परिसर शेतीने हिरवागार आहे. म्हणजे ही वारणा नदी शेतकऱ्यांच्यासाठी किती योगदान आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा पाणी साठवलेलं आहे, बऱ्यापैकी पाणी आहे आणि शेतकऱ्यांना उपयुक्त असं निश्चितच हे धरण आहे. पहा, हा खालचा परिसर आहे दक्षिणेकडचा, आसपासचा परिसर हा हिरवागार आहे. त्यामुळं या नदीसाठी आपण म्हणतो संत वाहते कृष्णामाई, तसंच संत वाहणारे ही वारणामाई. या नदीसाठी एक लाईक जरूर द्या. धन्यवाद मित्रांनो.